बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळ हे गाव घटमांडणी परंपरेसाठी संपूर्ण राज्यभरात प्रसिद्ध आहे याच घटमांडणीला भेंडवळचं भाकित असं देखील म्हणतात दरवर्षी राज्यातील शेतकरी भेंडवळच्या भविष्यवाणीची आतुरतेने वाट पाहत असतात आज शनिवारी पहाटे सहा वाजता भेंडवळची घटमांडणी करण्यात आली आहे चंद्रभान महाराजांचे वंशज पुंजाजी महाराज आणि सारंगधर महाराज यांच्या हस्ते ही घटमांडणी करण्यात आली आहे यानंतर गट मांडणीमधील मा भाकीत वर्तवण्यात आलेली आहेत भेंडवळच्या घट मांडणी वेळी अनेक शेतकरी देखील या ठिकाणी उपस्थित होते भेंडवळ येथील आज अक्षय तृतीयाचं मांडणी केली जाते त्या मांडणीच भाकीत याप्रमाणे प्रथम सर्व पिकांची कपाशीचं पीक सर्वसाधारण आहे सर्वसाधारण याचा अर्थ मोगम असल्यामुळे कुठे जास्त येईल कुठे कमी येईल या प्रमाणे म्हणजे सर्वसाधारण धरले जाते तसंच त्याच्यानंतर जे जे पीक आहेत तू आहे ज्वारी आहे उडीद आहे मूंग आहे हे सुद्धा सर्वसाधारण पीक आहेत तिळाचं पीक चांगल्या प्रकारचं दाखवते बाजरीचं पीक सुद्धा बरं दाखवते आणि रब्बी पिकं आहेत रब्बी पिकापैकी गहू चांगला दाखवते हरभरा साधारण आहे करडी चांगली आहे याप्रमाणे एकूण म्हणजे प्रमुख पिकांचे याप्रमाणे भाकीत केले जाते तसंच पावसाळ्याचं जे आहे तर पहिला महिना हा लहरी स्वरूप आजार आहे कुठे कमी कुठे जास्त असा होईल दुसरा महिना साधारण पहिल्या महिन्यापेक्षा थोडा जास्त आहे तिसरा महिना जो आहे तो तिसरा महिना चांगला प्रकारचा आहे चौथा महिना जो आहे तो सुद्धा चांगला आहे आणि अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे त्यामुळे जे पाण्याची पातळी आहे ती वाढेल पण काही पिकाचं सोबत जे लवकर येणारे पीक आहेत त्यांची नासाडी सुद्धा होईल राजकीय कोणत्याही प्रकारचं यावर्षी भाकीत केला जात नाही कारण आचारसंहिते आचारसंहितेचा कोणत्याही प्रकारचा भंग होऊ नये यामुळे जो पानविळा कायम आहे आम्ही जे म्हणतो तो पानविळा हा गणपतीचं प्रतीक आहे कारण हिंदू संस्कृतीत गणपतीला फार महत्व आहे तर गणपतीचंच प्रतीक आहे ते खरं पाहिलं तर ते कायम आहे किती वाण ठेवून हे भाकीत केलं जात हे अठरा प्रकारचे धान्य ठेवल्या जात या ठिकाणी राजासाठी प्रतीक राजाचं कोणतं प्रतीक नव्हतं